घरी या, या, चला या. ए, या, ए. या लवकर, लगेच लगेच. मंडळी काही डिवाइड होतात, म्हणजे अर्धी मंडळी इकडे चालली, अर्धी मंडळी इकडे चाललीत, कारण की गावात खूप सारे गणपती आहेत. आरती येते ना, चला स्टार्ट करा, करा स्टार्ट करा. 1950 सालचा रेडिओ आहे आणि ज्याने हा रेडिओ खरेदी केलेला म्हणजे विकत घेतलेला ते म्हणजे हे रामचंद्र बाबा. बाबा काय बोलाल त्या काल या रेडिओ बद्दलची काय थोडीफार माहिती? कारागिराचं घर आहे, गणपती कारागीर आता हैदराबाद सुरत कुठेतरी इकडे आहे, राज्याबाहेर गेलेला आहे. तुम्ही आरती केलीत कशी काय? आम्ही नसताना आरती केलीत कशी काय? आणि इकडे मेनू चालू आहे भाकरी भाजताना नाचणीची. चला माझी डिश मस्तपैकी भरा आणि मस्त निवांत जेवतो मी. आज सुशा कसा वाटतं तुला सर्व जिम्मेदारी दिली, काय बोलशील याबद्दल?
एकदम भारी, मस्त.
हा, वाटाण्याची भाजी, शिरा, खीर A1 क्वालिटीची खीर असते, वरण भात, पापड 2 आहेत, पोली आहे, 3-4 पुरी आहेत आणि नाचणीची भाकरी. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे नाचणीची भाकरी आहे बघा, अतिशय सुंदर अशी ही डिश. नमस्कार मित्रांनो, मी आहे राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या RR Mhatre या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, दुपारचे परफेक्ट 12 वाजलेले आहेत आणि श्री गणरायाचं मान म्हणजे आमच्या गावातील जेव्हा गणेशोत्सव साजरा होतो, म्हणजे संपूर्ण आता जगभरातील गणेशोत्सव साजरा होते, पण माझ्या गावाबद्दल तुम्हाला सांगतो, जेव्हा आमच्या गावात गणेशोत्सव म्हणजे पहिली आरती होते, त्या सर्व आरत्यांच्या पहिले या गणरायाची आरती म्हणजे या मंदिरातील हनुमंताच्या मंदिरातील हा गणपती बाप्पा आहे त्याची आरती केली जाते. बघा, आताच आरती जस्ट आरती झालेली आहे आणि या गणरायाची आरती करूनच गावातील सर्व जे म्हणजे घरोघरी गणपती बाप्पा आहेत त्या सर्वांची आरती केली जाते. आता बघा इथे बाजूलाच आरतीचा आवाज येते, नंदकिशोर म्हात्रे यांच्या इथे त्यांची आरती चालू आहे. तर जाऊया आता आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन, बजरंग बलीचं दर्शन घेऊन गावातील तुम्हाला आरत्या दाखवतो. सीत्या काका यांचं हा घर आहे. तयारी झाली की बघूया. सचिन म्हात्रे आमचे आयोजक. हो, झाली का तयारी?
हो झाली. आणि आरती मंदिरामध्ये आरती झाली तर फर्स्ट आरतीचा मान आमच्या इथे असतो ना.
आरती झाली काय? आरती झाली?
आरती बॅनर पण पाहिलंस ना.
वाटे लावला काय? बघतो आता, बघतो आता ना. हे आहेत आमचे आयोजक, श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळ कानोबा यांचे आयोजक आहेत. आणि इकडे बघा, हा नंदकिशोर म्हात्रे यांचं घर आहे. हे आमचे पेनदिवा भजन मंडळाचे आयोजक आहेत. म्हणजे सुरुवातीला 2 आयोजकांचीच आरती होते. आरती झालेली वाटते. आरती झाली, आरती झालेली आहे. चला ओके, आता पुढची आरती बघू. राजभाई काय लवकरच आरत्या केल्या हो. अरे 12च्या आतच आरती झाल्या.
आपले फेमस वडापाववाले, नमस्कार. का खूप दिवसातून बघतोय तुम्हाला. अयो जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देवा. मित्रांनो बघा, एक आरती होत नाही तर लगेच दुसऱ्या आरतीची तयारी असते. ग्रामस्थ मंडळ आरती थोडी म्हणजे एंडिंग झाली की लगेच बाहेर पडतात. आणि फॉरवर्ड बघा, आता मंडळी काही डिवाइड होतात, म्हणजे अर्धी मंडळी इकडे चालली, अर्धी मंडळी इकडे चाललीत, कारण की गावात खूप सारे गणपती आहेत. त्यामुळे आता मला सांगता नाही कुठं पण भरकटणार तो. चला प्रल्हाद विचारतो तू कुठे येणार, खूप मोठा प्रश्न आहे, कारण की अर्धी मंडळी बघा इकडे गेलेले आहेत, अर्धी इकडे गेलेले आहेत. चालू झालेले आहेत, सर्वांच्या आरत्या संपायला आलेल्या आहेत आणि आता आमचा गणपती तर फायनली बसलेला आहे. आणि हा काय चंद्रावर बसलेला गणपती आहे.
बोल.
जालिंदर म्हात्रे, आपण काय बोलणार चंद्रावर बसलेला गणपती?
एकदम थीम अविनाश म्हात्रेचे एकदम उत्कृष्ट थीम आहे.
पण चलचित्र पाहिजे होतं असं तुम्हाला वाटत नाही कुठं?
त्याने नाही, ठीक आहे.
विमान सोडायचं का तो चंद्रावर?
चंद्रावर तुम्हाला असं वाटत नाही कुठं विसरून चंद्रावर जायला पाहिजे होतं असं?
पाहिजे होते, पण त्याला टायमाचा थोडा कमतरता असल्या कारणाने नाही.
नाही, पण गेले मागच्या वेळी पण आपण बघितलं खूप कापसाचा आणि त्या कसली ती पुट्टी होती त्याचा मारा जास्त केलेला, यावेळी पण तेच त्यांनी केलेलं आहे. पण चंद्र यावेळी अफलातून दिसतोय बघा.
चांगलं आहे, पण त्याची मेहनत चांगली आहे.
मेहनत चांगली आहे, भाव भक्ती भक्ती अफाट आहे, त्याचा इथं परिणाम दिसतोय कुठं चंद्र तारे आपल्याला दिसतात.
उत्कृष्ट कलाकृतीला
मंडळी, कालच आपली एक रील जवळजवळ 2 ते 3 मिलियन व्ह्यूज गेले असेल. पेनवरून एक जण सफालेला गणपती घेऊन जात होता आणि त्याच्यात आपण उच्चार केला होता की निलेश म्हात्रे यांचं गाव ते सफाले बघा, आणि तीच सफालेवाली मंडळी आहेत. काय सांगाल तुम्ही, गणपती म्हणजे एवढे दुरून पेनला न्यायला येतं म्हणजे खासियत काय?
हो हो, एकदम अतिशय सुंदर असे मूर्ती असतात पेणला, त्यामुळे तिकडं आकर्षण हे जास्त असते. पेण.
मग तेवढे लांबून मंडळी इकडे येतात न्यायला पेनला.
हो, येतात आणि एकदम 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 चांगले असे मूर्ती मिळतात.
मूर्ती, हा सुबक असे मूर्ती असे आपल्याला भेटतात. पण मला सांगा, आपले हार्वेस्टिंग कधी होणार आहे? कारण की गेले 4-5 वर्षापासून हार्वेस्टिंगसाठी आपण बोलत येतो येऊ येऊ कॉलब्यांचे.
ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होईल, पण तरी नक्कीच या.
चालेल, ठीक आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर ना नक्कीच आपल्याला फोन करू. हे कसं वाटतंय?
छान.
सफाले चांगला की कानोबा भारी वाटते? काय वाटते भारी? प्रश्न लय हार्ड आहे, कठीण आहे, उत्तर नीट दे. पहिला गाव कुठलं तुमचं?
गावाचं नाव काय?
गावाचं नाव? गावाचं नाव? अर्ध सफालेच झाले नाही. चला
युट्यूबवर आलेले आहेत.
<laughs> तर मित्रांनो बघा इथे संगीतमय वातावरण आहे, कारण हार्मोनियमचा आवाज येतोय बघा. आणि हे आमचे क्लासिकल शास्त्रीय बुवा आहेत, ते म्हणजे संजय म्हात्रे, रॅपर मास्टर. अनेक वेळा लाईव्ह आपण बघतो रॅपरला.
जा रे तिकडे.
ए भाई, आता लेटेस्ट कुठला सॉन्ग म्हणजे क्रिएट करत होता? मी लाईव्ह होतो त्यावेळी तो.
तेव्हा तेव्हा माझं नवीन गाणं येते आता कोलॅबरेशन मध्ये.
नाही, लांब आहे. कुठलं गाणं येते?
गाण्याचं नाव वगैरे आता डिस्क्लोज नाही करू शकत.
ओके, काय एखादे दोन शब्द
आता आता नाही, उगाच ते अश्लील वगैरे आहेत गोष्टी.
अशा आहेत का? चालेल, ठीक आहे. कारण की मागच्या वेळी हनुमान जयंतीला पण आपण खूप सुंदर रॅप बोलला, त्यानंतर आपला पुन्हा कधी रॅप ऐकायला भेटलाच नाही.
आरतीला या, चला ए बाबूदा, चला या, झोल आहे या आपल्या घरी या, चला या, ए या, ए या लवकर, लगेच जाऊया तिथून.
तर मित्रांनो आता काय झालं माहितीये का, मनीषनी सर्वांना आरतीचं आमंत्रण केलं, पण सगळी मंडळी तिकडे गेली, बाईच्या आरतीला कोण नाही.
आरतीला सगळी गावची पब्लिक येणार आहे, त्याच्यामुळे आरती आमची होल्ड केलेली आहे, लेट होणार कारण गावची सर्व पब्लिक आल्यानंतर आपण आरती.
नरदादा काय आरतीला कोण नाही बाईची इथं? आरती येते? आरती येते ना? चला स्टार्ट करा. तर मित्रांनो बघा, हा 1950 सालचा रेडिओ आहे आणि ज्याने हा रेडिओ खरेदी केलेला म्हणजे विकत घेतलेला ते म्हणजे हे रामचंद्र बाबा. बाबा काय बोलाल त्या काली या रेडिओ बद्दलची काय थोडीफार माहिती?
माहिती का सांगू?
काय काय म्हणजे बातम्या काय काय त्यावेळी होत्या 1950 साली?
सगळ्या मराठी होत्या, हिंदी होत्या, सगळ्या होत्या.
कोणत्या बातम्या त्यावेळी असायच्या गाजलेल्या? कारण की स्वातंत्र्य कालानंतर, कारण काय आठवते काय तुम्ही, काय ऐकलात का त्याच्यावर? तर हा रेडिओ चालू होता का तुमच्या काळात?
चालू अद्याप आहे, अद्याप आहे.
अद्याप चालू आहे? बघा बघा दाखवा, चालते का? कनेक्शन काढलेलं वाटतंय. हा कुठला? हाच नाही नाही, हा वेगळा आहे.
तो तिकडं
1950 साली रेडिओ. ओके ठीक आहे बाबा. आरती झालेली आहे आणि इकडे बुवा बसलेला आहे, ते म्हणजे आज आमची भजनाची प्रॅक्टिस आहे. आज भजन कोणत्या परिस्थितीत होणार आहे तयारी चालू आहे, जोरदार रिहर्सल चालू आहे. तर मित्रांनो आता जिथं आरती आहे ना तो म्हणजे माझा खास मित्र आहे लंगोटे यार, लहानपणापासून एकाच वर्गात, आणि एकमेव असा माणूस आहे जो मला घरी येऊन आमंत्रण त्यांनी केलेलं आहे, ते म्हणजे आमचे मनीष महेंद्र म्हात्रे.
जय देवा जय देवा जय. बघा मित्रांनो, 10 वर्षानंतर कुठेतरी जाग आलेली आहे पुन्हा या भजन मंडळींना आणि पुन्हा हा हनुमान प्रासादिक भजन मंडळ तयार झालेला आहे. हा बघा, आणि आयोजक आमचे सचिन म्हात्रे, संजय बुवा, गणेश बुवा आणि इतर सर्व सदस्य. आणि विशेष म्हणजे यावेळी पहिल्यांदा मला कुठेतरी बॅनरवर कोणीतरी युट्यूबर म्हणून लावलाय बाबा. <laughs> तो एक काहीतरी चांगली गोष्ट वाटते, म्हणजे स्फूर्ती देण्यासारखी वाटते. मित्रांनो बघा, आमच्या गणपतीची आरती आहे.
देवी दैत्य सागर मंथन ते केले, त्यामध्ये औचित हर सापडले. ते तुम्ही खंड प्राशन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देवा जय देवा जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ गौरा जय.
तर मित्रांनो बघा, 12 वाजता स्टार्ट केले होते, आता 2 वाजायला आले आहेत. जेवढं कव्हर करता येते तेवढे मी आरती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इकडं अरविंद म्हात्रे यांची इथं आरती चालू आहे. आणि भाई काय सांगणार, कारण की आता जर तुम्ही बघितलं तर हा रोड बघा, मगातपासून जर म्हणजे गेले 2 ते 3 वर्ष खड्ड्याने होता आणि हा आता खड्डे मुक्त झालेला आहे, कुठेतरी खड्डे भरलेले आहेत. काय काय बोलाल त्याबद्दल?
काही ग्रामस्थांचा इथे हातभार लागलेला आहे, कारण आपल्या आमदाराकडे जाऊन त्यांनी निधी उपलब्ध करून दिले. ते म्हणजे बालू म्हात्रे असो किंवा त्यांचे साथीदार असतील, त्यांनी आपल्याला गावाच्या विकासासाठी जी काही ती खडी टाकून ते खड्डे बुजवण्यात आले ना, ते रस्ता सुस्थितीत आले.
रस्ता सुस्थितीत आणलेला आहे, पण ते आज आजार आहे, त्याबद्दल काय बोलाल?
ते आजारी आहेत, त्यांचे डेंग्यू झालेला आहे.
हां, वाईट वाटते नक्कीच.
आम्हाला वाईट वाटते, ते आजच्या क्षणाला म्हणजे महत्त्वाचा पार्ट होत आहे.
महत्वाचा पार्ट होता, एक उत्सुक असा नागरिक ग्रामस्थ आणि अनफिट आहे. बघू गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जाता येते का बघू आपल्याला.
तर मंडळी बघा, नेहमी सर्वात लेट गणपती कारखानदार म्हणजे गणपती कारागीर रोहित म्हात्रे यांची आरती पेंडिंग आहे. निनू काका वाट बघतो इकडे. अंशाबाईची झाली काय? अंशाबाई डन, ओके. हे आरतीच ओके. आणि बघा आरती झाली. नेहमी आपण आरतीला असतो अंशाबाईची इथे, पण यावेळी लवकरच आरती झाली. काय मानदार नाही नाही, पण मंदार जवळजवळ 15 गणपती फिरला.
15 गणपती फिरलो.
त्या आरती बघा, अशा पद्धतीचा गणपती झाल्यानंतर म्हणजे आरती झाल्यानंतर जेवण असतो, खीर वगैरे सर्व, भात भाजी.
राहुलला बोललो.
आमचा गणपती बाप्पा. ओके ठीक आहे, धन्यवाद. काय यंदा माझ्या आठवणच नाही आरती आली तुझी. हा अरे काय आला असत नाही हा. तर मित्रांनो बघा, एकच आरती आलेली आहे, एकमेव आरती आलेली आहे, सर्वात लेट साईसांची आरती. साई चला आरतीला या. बघा शेवटची आता अंतिम आरती, 2 वाजलेले आहेत, 12ला आरती स्टार्ट झाली होती, 2-2:30 वाजलेले आहेत. शेवटची आरती, शेवटची. मित्रांनो बघितलं तर गावातील हा गणपती कारागिराचं घर आहे.
शेवटची आरती.
गणपती कारागीर आता हैदराबाद, सुरत कुठेतरी इकडे आहे, राज्याबाहेर गेलेला आहे.
प्रांताच्या बाहेर आहे.
आणि इकडे त्याचा छोटा मुलगा कारागिराचा आरतीसाठी सज्ज आहे. साईश बघा, फक्त शेवटला एंडिंगला 4 ते 5 बंडल आहे.
टाळ घे, टाळ कुठे, टाळ कुठे, टाळ घे.
एका टाल आहे.
नाही, माझ्याकडे
आहे ना, आहे ना, ओके आहे, चला. आहे ओके आहे, चला चला स्टार्ट करा. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उंचेंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फुलांची. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय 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 अवतार हा सूर्यवंशी, अनादिनाचा पूर्ण तारावयासी, असा चैत्र पौर्णिमेचा जन्म झाला. नमस्कार माझा तया मारुतीला.
Ganpati Bappa
Morya. जवळजवळ आम्ही एका टालावर, आता म्हणजे टाल हातात आहे, कोणाच्या आरती जर बाकी असेल ना तर आरती करून घेऊ. दुपारी 2ला स्टार्ट, म्हणजे दुपारी 12ला स्टार्ट केलेला आहे आणि आता वाजले 3. कोणाच्या आरती राहता कामा नाही, अजूनपर्यंत जेवलो नाही. जोपर्यंत कोणाची आरती म्हणजे शेवटपर्यंत आरती होत नाही सर्व घरातली, तोपर्यंत आम्ही जेवणार नाही. तर आता इकडे बाहेर एक घर आहे, कोण बाहेर टोकवायला जाईल का माहीत नाही, त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहोत इकडं. अविनाश हिरामण म्हात्रे यांचं घर आहे. एकेकाली त्याच घरी आमचा पूर्णपणे 12 दिवस त्याच घरी रात्र निघून जायची. त्याला वेगळं कारण होतं, ते आता मी उल्लेख करू शकत नाही आहे असो, पण खूप मजा यायची. बघूया त्यांची तिकडची आरती. तयारी करा, चला तयारी झाली ना, तयारी करा चला. आम्ही आरती करायला आलो का आला बिला का कोण? चला तयारी करा आरतीची. तुम्ही आरती केलीच कशी काय? आम्ही ना हा आम्ही नसताना आरती केलीच कशी काय?
तुम्हाला मंदारी ठेवली सालाप्रमाणे.
हा आणि शेवटचा एकदम घराच्या बाहेर असतो, 12 दिवस गणपती असतो हा.
5 दिवस ना, महिनाभर आहे.
आविदादाचा महिनाभर ठेवला तर महिनाभर खूप मजा यायची. इथे एक जुनी आठवण आहे या घरामध्ये, म्हणजे आम्ही लहान असताना इथेच रात्र इथेच जायची पूर्णपणे आमची. असा आविदाचा गणपती हा अंतिम गणपती आपण दर्शन करू शकता बघा.
सोय सोय तिकडे ना.
सोय सुविधा सर्व इथे आहे, सर्व बघा सर्वांची इथं म्हणजे सर्व अरेंजमेंट केलेलं आहे.
आणि जो जो हरेल तो या खाटावर झोपेल.
अरे त्या इथं झोपवलं ते. यंदा बा डेकोरेशन यंदा काय नाही, चलचित्र बैलगाडी वगैरे काय नाही ठेवली यंदा का? पण असं का, काय कारण काय?
10 दिवस आहे ना फक्त.
काय 10 दिवस आहे, मला वाटतं आविदा चलचित्र पाहिजे होतं असं मला वाटतंय.
नवीन नवीन
हा नवीन म्हणजे कायच नाही नवीन बघण्यासारखं काय? हा चलचित्र ठेवलास नाही 10 दिवस गणपती तुझा.
हे आर्यन, आर्यन जा वरती राहा, ते वरती बस. मी आता बसतो वरती.
अरे ना आता तुम्ही पुढाकार घ्यायला पाहिजे, यंग तूच आहेस. आविदाने जेव्हा होता तेव्हा आविदाने केलं, बैला बिला गाड्या बैलगाड्या लावल्या, तुम्ही लावायला पाहिजे होतास.
घेऊ घेऊ आता पुढल्या वर्षी.
बघा आमच्या गावातील हा शेवटचा एकदम गणपती आविदा. आविदा किती दिवस बोलास? 12 दिवस ना?
12.
आनंद चतुर्दशीला हा विसर्जन होईल. कुठं प्रसाद घ्यायला भेटला नाही, पण बघा शेवटचा Ganpati Morya.
Ganpati Bappa Morya.
अशा यांच्या ड्युट्या, गणपतीच्या आरती केली चालला कामाला. हा वाटते का नाही मानाला? हे मिलिंदा आहे काय या चालला कामाला मंदार
अरे आता मी तर जाईल बघ.
यो जाईल, यो बा हात धुईल ना, यो पण जाईल. तर मित्रांनो बघा गावातील सर्व आरत्या झालेल्या आहेत, म्हणजे हनुमंताच्या देवळापासून स्टार्ट केली ते आयुधाच्या घरापर्यंत जेवढ्या शक्य होईल तेवढ्या आरत्या कव्हर केल्या आहेत. आणि एंडिंगला आता 2:15 वाजले आणि जेवायला आलेलो आहे, ते म्हणजे अनंत एकनाथ म्हात्रे यांच्या घरी. खास जेवणाचे मेकर म्हणजे आशाबाई,
ए राहुल, तयारी करून राहिली नाही बाबा, आता नको व्हिडिओ करतोय.
म्हणजे जबरदस्त असं जेवण असतं यांचं. हा काय
नाचणीची भाकरी आहे.
नाचणीची भाकरी बघा, जो म्हणजे तुम्हाला गावात कुठेच भेटणार नाही असा मेनू तो अशा वेगळा भेटेल. अनेक जण जेवत नाही कुठे, ते इथे जेवायला येतात, त्याचा मला तगडा अनुभव आहे. आणि बघा नाचणीची भाकरी लाटताना लाटून दाखव. हा, हे बघा, ही नाचणीची भाकरी आणि इकडे मेनू चालू आहे भाकरी भाजताना नाचणीची. चला माझी डिश मस्तपैकी भरा आणि मस्त निवांत जेवतो मी. आज सुशा कसा वाटतं तुला सर्व जिम्मेदारी दिली, काय बोलशील याबद्दल?
एकदम भारी.
हा
या नाही.
तर मित्रांनो बघा अनंत एकनाथ म्हात्रे हो
अजून मात्र बक्षीस ठेवले आमच्या गावाल्याने. चांगली रील्स केलीस.
आरती झालेले पंचपक्वान.
मेनू.
म्हणून मी जेवायचा थांबतो, कुठं जेवत नाही, विचार करतो आज जेवताना असा पंचपक्वान क्वचितच भेटतो. धन्यवाद. चला नंतर येतो ताट घेऊन मी. वाटाण्याची भाजी, शिरा, खीर A1 क्वालिटीची खीर असते, वरण भात, पापड 2 आहेत, पोली आहे, 3-4 पुरी आहेत आणि नाचणीची भाकरी. सुंदर अशी ही डिश. सर्व आरत्या करून आल्यानंतर हा पंचपक्वानाचा ताट आता मी जेवत आहे, म्हणजे घरी आणला जेवायला, रिलॅक्समध्ये थोडा थोडं जेवतो हा विचार केला. तर बघूया कसं झालं. पहिले नाचणीची भाकरी खाऊया.
लाव लाव, पंखा लाव, पंखा लाव.
अण्णा तुम्ही कुठे जेवायला जाणार? मस्त आहे काय?
काय ते
लाजवाब.